आपण जर बघितलं तर काळाखडक जे आहे नागरिक येथील तयार नसतानाही एस आर आयचे अधिकारी जे आहेत त्यांनी हातातील सर्व केलेला आहे काय मागणी असं नमस्कार मी सिद्धिक शेख झोपडपट्टी पुनर्वसन अधिनियम याचे जे शासन निर्देश आहेत नियमावली आहे या नियमावलीच्या अधीन राहून एस आर एच्या अधिकाऱ्यांनी काम करणं आवश्यक आहे परंतु काळाखडक झोपडपट्टीमध्ये काम करत असताना ज्या संमत्या आहेत त्या संमत्या नागरिकांना फसवून या नागरिक सगळे समो समोर आहेत नागरिकांनी शंभर रुपयाच्या स शपथपत्रावर सुद्धा सांगितलेलं आहे की त्यांना राजीव गांधी आधार योजनेचे फॉर्म आहेत रेशन कार्डचे फॉर्म आहेत त्याच्यानंतर रेशनिंग कार्डचे फॉर्म असे सांगून त्यांना ज्या लोकांना निरक्षर आहेत ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशा लोकांना तशा पद्धतीचं सांगून त्यांची दिशाभूल करून खोटी माहिती देऊन जोर जबरदस्तीने फॉर्म भरण्यात आलेले आहेत हे एस आर नियमात बसतं का हे मी त्या अधिकाऱ्यांना विचारतो पहिली गोष्ट दुसरी गोष्ट आहे की असा जर विश्वासघात करणारा जर व्यक्ती जर बिल्डर तो असेल तर त्याची काय गॅरंटी आहे की ह्या सर्व लोकांचा तो, तो पुनर्वसन करेल त्याच्यामुळं या इथल्या नागरिकांचं जे म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात न घेता आमची फसवणूक केलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्यावरती फौजदार गुन्हे दाखल करावेत आणि एस आर ए जो झालेला आहे तो रद्द करावा एस आर एचा सर्वे रद्द करावा अशी नागरिकांची मा मागणी आहे नागरिकांनी बोलवण्याप्रमाणे मी या ठिकाणी आलेलो आहे त्याच्यामुळे नागरिकांसाठी मी किती जरी मला त्रास झाला किती जरी मला बदनाम जरी केलं काही जरी केलं तर नागरिकांसाठी मी जीवाची बाजी लावून लढण्यासाठी तया तयार आहे भारतीय संविधानाला मानणारे हो। आम्ही लोक आहोत त्याच्यामुळं जर इथल्या पंधराशे सोळाशे लोकांच्या राहण्याचा प्रश्न जर उद्भवत असेल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना दादागिरी करून पोलीस बळाचा वापर करून त्यांना जरी इथं बेघर केलं जात असेल तर त्याच्याविरोधात न्याय मागण्यासाठी आम्ही नक्कीच लढा देणार आहोत अपनावतन संघटनेच्या वतीने आम्ही येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये एस कार्यालयावरती मोर्चा करणार आहोत जर एस आर आयच्या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करन मोर्चा करणार आहोत आणि त्यांनी जरी नाही ऐकलं तर आम्ही डायरेक्ट सी एमचा जो वर्षा बंगला आहे त्या वर्षा बंगल्यावरती आम्ही मोर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने चार मागण्या असणार आहेत सर्वप्रथम माझी पहिली मागणी असणार आहे ती नागरिकांना विश्वासात न घेता खोटी माहिती सांगून जे चुकीचे संमती घेतलेल्या आहेत त्या सं त्याबद्दल बिल्डरवरती फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा दुसरा जे एस आर एचे अधिकारी आहेत त्यांनी शासन नियमालीचे उल्लंघन करून चुकीच्या पद्धतीने बनावट कागदपत्र बनवून याद्या तयार केलेल्या आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हावेत आणि नागरिकांच्या मागणीप्रमाणे जो सर्वे अठ्ठावीस तारखेला झालेला आहे तो सर्वे रद्द करण्यात यावा कारण जवळजवळ आठशे ते एक हजार नागरिकांच्या सर्वेवरती हरकती आहेत हरकती आहे त्याच्यामुळे तो सर्वे रद्द करण्यात यावा आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्वे नंबर एकशे चोवीस एक काळाखडक वाकड या जर जमिनीचा खरेदी विक्रीचा जो व्यवहार झालेला आहे ती ट्रस्टची जमीन आहे गायरांची जमीन आहे ही कशा पद्धतीने बिल्डरच्या नावावर आलेली आहे या, या सर्व संदर्भात या सर्व गोष्टींची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा या काळाखडकच्या पुनर्वसन प्रकल्पामध्ये सहभागी असलेले जे मुख्य अधिकारी एस आर एचे असतील इतर अधिकारी असतील नायब तहसीलदार असतील तहसीलदार असतील बिल्डर असतील व इतर शासनाचे अधिकारी असतील व पोलीससुद्धा असतील या सर्वांच्या आर्थिक गैरव्यवहाराची ईडी मार्फत चौकशी करण्यात यावी अशा प्रकारच्या आमच्या मागण्या अस आहेत ह्या मागण्यांची दखल जर का ह्या दोन चार दिवसामध्ये घेऊन आपणावतन संघटनेला लेखी स्वरूपात कळवण्यात आले नाही तर जे आंदोलन होईल त्या सर्व आंदोलनाची जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय यंत्रणेवर असेल असा इशारा या ठिकाणी मी देतो गुण। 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 गु आम्ही कामाला जातो आम्ही घरात राहत नाहीये आम्ही दोन्या बांड्याची कामं करतो कुठं चापाच्या लाटाय जातो काय ना काय करतोच आमच्या पोटासाठी आम्ही पण आम्ही घरात नसताना डायरेक्ट जायचं आणि नंबर टाकायचं हे आम्हाला काय कळून दिलं नाही काय नाही आम्ही काय करायचं हां आमचं घर आमच्या ठिकाणीच राहू द्या आम्हाला काय काय करायचं नाही काय नाही कुणाचं काय फॉर्म भरून नाही ते बी बिसारी काय आम्हाला माहित नाही ते बिल्डर बी आम्हाला काय माहित एसआरचे अधिकारी म्हणतात की जबरदस्तीमध्ये राहण्यापेक्षा तुम्हाला पोहोचलं नाही पाहिजे आम्हाला आम्हाला नाही पाहिजे आमचं जे आहे येकडे हेच पाहिजे ना आम्हाला

ती म्हणजे तुम्हाला <गलता> हे देतो पेन्शनही देतो यादवा बायांना अशी म्हणून केली आम्ही आडाणी बाय आहेत अंगठा दिला अंगठा घर देतो तुम्हाला व्यवस्थित करतो म्हणून असं गोड गोवले ना काटा काढले त्यांनी काय काय आम्ही फॉर्म भरलेले नाही कागदपत्र काय काय कागदपत्र आधार कार्ड आधार कार्ड काढनं दिला आणि राशन कार्ड घरपट्टी पण घरपट्टी दिली आहे दोन फोटो पण घेत चार फोटो दोन नाही चार तुम्ही तुला असं म्हणायचं आहे की इथं आम्ही इतके वर्ष राहतो आम्हाला न सांगता हे सगळ्या घरांनी घुसरून नंबर टाकून हे कुणाला विचारलं नाही काय नाही घरात घुसले आमचे आम्ही कामाला जातोय आहे आणि तसच र कागदपत्र काय घेतले आधार कार्ड पॅन कार्ड रेशन कार्ड अजून लाईट बिल हे सगळं घेतात आमच्याकडून मिस्टरांचं मिस्टरांचं पण घेतले आणि दमदाटी देऊन आमच्याकडून घेतलेले आम्ही तुम नाही दिलं तर तक्रार तुमच्यावर नाही आम्हाला ना दिलं नाही कागदपत्र ना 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 की काय मिळणार नाही ना हल्ला करणार येऊ दे हल्ला करायला पुन्हा रस्त्यावर कुठं बसताव असं भिवून दिलेला आहे लो का लोकांनी काय काय लोकांनी भिवून दिलेले आहे काही काय आणणारे होत नाही एवढं